नमस्कार मित्रांनो, एम पी एस सी अंतर्गत सिव्हिल इंजिनिअरिंग या पदासाठी जाहिरात आली होती बघा दोन हजार चोवीसमध्ये. तर मेन्सचा रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे, एकूण किती कॅन्डिडेटचं मेन्स क्वालिफाय झालेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शॉर्ट करून बघा. बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच एम पी एस सी अंतर्गत रिक्वायरमेंट इथं बघू शकता, Civil Engineering Service Main Examination दोन हजार चोवीस, लिस्ट ऑफ क्वालिफाय कॅन्डिडेट. जे मेन्सला क्वालिफाय झालेले अशा कॅन्डिडेटची ही लिस्ट आहे मित्रांनो. तर वरती बघू शकता, तेरा अकरा दोन हजार पंचवीसला रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. खाली बघू शकता, रोल नंबर दिलेला आहे, कॅन्डिडेट फुल नेम आहे आणि सिटी बघा नवी मुंबई. बघू शकता किती कॅन्डिडेट आहे याच्यात. तुमचं नाव सर्च करायचं असेल तर कंट्रोल एफ दाबा आणि तुमचं नाव टाका आणि तुम्हाला तुम तुमचं नाव लगेच सापडेल. बघू शकता किती कॅन्डिडेट आहे टोटल, एकशे चार कॅन्डिडेट आहेत टोटल जे जे मेन्स क्वालिफाय झालेले आहे. तर सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.